आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला, रेल्वे प्रकल्पाला प्रकल्पाला सातशे पन्नास कोटीची मान्यता मिळालेली आहे. हा प्रकल्प चालू करण्याच्या दृष्टिकोनातून ह्या अगोदर सुद्धा केंद्र शासनाने सुद्धा शंभर कोटीची टोकन अमाऊंटला मंजुरी मान्यता दिली होती आणि त्यापुढील हा प्रकल्प चालू करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या देशाचे राज्यमंत्री खुबासाहेब, आपल्या नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रतापरावजी चिखलीकर साहेब, दक्षिण मध्य रेल्वेवरचे सल्लागार मोतीलालजी डोईजड यांच्या सर्व मार्गदर्शनामुळे, यांच्या सहकार्यामुळे आणि मी सुद्धा ह्या या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये ह्या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो आणि ह्या सर्व पाठपुराव्याला, ह्या सर्वांच्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्य शासनाचे खूप खूप आभार व्यक्त करत आहे.